सर्वांना सस्ने जय जिजाऊ. बांधवांनो, तुम्हाला तर माहिती आहे सोशल मीडिया ही एक आभासी दुनिया आहे. या आभासी दुनियेच्या जगात अनेक जणांनी स्वतःला अगदी गुरफटून घेतलंय. तासन तास ते मोबाईलमध्ये डोके घालून बसलेले असतात. डोकं वर काढायला सुद्धा यांना वेळ नसते. परंतु बांधवांनो, ही किती आभासी दुनिया आहे, याच्याशी किती कनेक्ट व्हायचं ते ज्यानं त्यानं आपलं आपलं ठरवायचं असतं. परंतु अँड्रॉइडचं, मोबाईलचं किंवा सोशल मीडियाचं व्यसन लागता कामा नये. याच विषयावरती बांधवांनो आज आपल्याला एक सविस्तर चर्चा करायची आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी अविनाश मोहिते, तुम्ही पाहताय त्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Avinash Mohite Official. मित्रांनो, जर पहिल्यांदाच या चॅनलवरती आलेला असाल तर मात्र Avinash Mohite Official YouTube चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं अशी विनंती आपणा सर्वांना याच व्हिडिओच्या माध्यमातून करतो. मित्रांनो, हा आज एक आगळा वेगळा विषय घेऊन आलेलो आहे, परंतु माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात. मग जे जे चांगलं आहे, जे जे आवडतं, जे जे खरं वाटतं ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती आपणा सर्वांना याच माध्यमातून करतो. मित्रांनो, आपल्या सभोवताली जर आपण नीट निरखून पाहिलं, डोळे उघडे ठेवून पाहिलं तर आपल्या जवळचेच मित्र आपल्याला नेहमी सांगत असतात की माझे फेसबुकवरती एवढे फॉलोअर्स आहेत, माझे इन्स्टावरती एवढे फॉलोअर्स आहेत, माझे युट्यूबवरती एवढे सबस्क्रायबर आहेत. म्हणजे काही लोकांचे तर मिलियनमध्ये असतात, काही लोकांचे हजार, पाच हजार, दहा हजार, वीस हजार, पन्नास हजारापर्यंत असतात. पण ज्याचा जेवढे फॉलोअर, ज्याचे जेवढे सबस्क्रायबर, त्याचा मात्र सोशल मीडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गवगवा असतो, दबदबा असतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बांधवांनो, हे माध्यम जेवढं चांगलं आहे तेवढंच ते वाईट आहे. म्हणजे याचे पॉझिटिव्ह सुद्धा पॉइंट आहेत आणि याचे निगेटिव्ह सुद्धा साईड आहे. ही साईड आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. पैसा कमवायचं सुद्धा माध्यम सोशल मीडिया आत्ताच्या जगामध्ये सगळ्यात मोठं माध्यम ठरलेलं आहे. हे माध्यम मित्रांनो तुम्हाला एका रात्रीत हिरो आणि एका दिवसात झिरो सुद्धा बनवू शकतं, हे सुद्धा तितकंच खरं आहे. म्हणून सोशल मीडियाची पॉवर आजच्या जगात सगळ्यात मोठी पॉवर बनलेली आहे. तुम्हाला आम्हाला व्यक्त होण्यासाठी सगळ्यात मोठं माध्यम सोशल मीडिया ठरलेलं आहे. मग ते युट्यूब असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, नाहीतर अजून दुसरं जे काही ॲप तुम्ही वापरत असाल ते सुद्धा असू शकतं. म्हणजे बांधवांनो, जर तुम्हाला बोलता येत असेल आणि जर तुमच्याकडे मार्केटिंग स्किल असेल तर सोशल मीडिया हे जे माध्यम आहे, हा जो प्लॅटफॉर्म आहे तुमच्यासाठी सगळ्यात मोठा फायद्याचा प्लॅटफॉर्म आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आणि आता या जगातील अनेक लोक, असंख्य लोक याच प्लॅटफॉर्मशी निगडीत आहेत, जोडले गेलेले आहेत. पण बांधवांनो, या प्लॅटफॉर्मचं ज्यांना ज्यांना व्यसन जडलेलं आहे ते गाव खेड्यापासून ते अगदी शहरापर्यंत असंख्य लोक आपल्याला पाहायला मिळून येतात. मग ते तरुण तरुणी असतील, वयोवृद्ध लोक असतील, नाहीतर लहान मुलं सुद्धा यापासून आता अलिप्त राहिलेली नाहीत. अनेक लहान मुलांना सुद्धा याच अँड्रॉइडचं, याच सोशल मीडियाचं अगदी व्यसन लागलेले आहे. तासन तास लहान मुलं या माध्यमातून कार्टून पाहत असतात. असंख्य मुलं त्यांना जे काही हवंय ते सोशल मीडियावरती शोधण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे आता जर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर ते ऑनलाईन हे माध्यम सगळ्यात बेस्ट माध्यम आहे. घरात बसून सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता, म्हणून अनेक जणांनी हा प्लॅटफॉर्म निवडलेला आहे. बांधवांनो, पण पण याच गोष्टीचं व्यसन जर लागलं तर मग मात्र लोक आयुष्यातून उठतात, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. कारण किती मोठ्या प्रमाणात आपण सोशल मीडियावरती व्यक्त व्हायचं, कारण असे असंख्य लोक या प्लॅटफॉर्मवर आहेत की जे लळा लावून गळा कापतात, म्हणजे खोटं खोटं तुमच्याशी बोलतात आणि तुम्हाला आपल्या मोहजालामध्ये फसवतात, अलगद फसवतात. आणि मग मात्र तुम्हाला बऱ्याच कालावधीनंतर कळतं की आपण फसलो गेलोय. म्हणून इन्स्टावरचे जे फॉलोअर्स आहेत किंवा फेसबुकचे फॉलोअर्स आहेत, युट्यूबचे तुमचे सबस्क्रायबर आहेत, हे तुमच्या कामाचे नाहीत. एखाद्या अडचणीच्या काळी तुम्ही एखादा मेसेज जर या माध्यमामध्ये टाकला तर लाखोंच्या फॉलोअर्स मधून हाताच्या बोटावर मोजण्यासारखेच लोक तुम्हाला रिप्लाय देतात, नाही तर फक्त आणि फक्त असंख्य लोक फक्त बघ्याची भूमिका घेतात. म्हणून बांधवांनो, हा विषय आपण अतिशय महत्त्वाचा वाटला म्हणून घेऊन आलोय. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा अशी विनंती आपणा सर्वांना करतो. स्कोर करू नका, महत्त्वाचा विषय, थांबा आणि आवडीने पहा. पहा, तुमच्या आणि आमच्या अवताभोवताच्या जगामध्ये थोडं लक्ष द्या. म्हणजे मगाशी सांगितलं तसं गाव खेड्यापासून अगदी शहरापर्यंत तुम्ही चौकात बघा, तुम्ही एस टी स्टँडवर बघा, तुम्ही रेल्वे रेल्वेच्या स्टेशनवरती बघा, असंख्य मुलं मुली, पार वयोवृद्ध माणसं सुद्धा मोबाईलमध्ये खाली माना घालून तासन तास तासन तास पाहत राहतात. म्हणजे मोबाईल हा आपला की एवढा जवळचा मित्र झालाय का? म्हणजे आता आता आपलं खरं कनेक्टिव्हिटी जी जग आहे ते आपल्यापासून लांब गेलंय, दुरावलं गेलंय. नात्या गोत्यांमध्ये आता दुरावा निर्माण झालाय. आपण तासन तास एकतर मोबाईलवरती बोलतो, सगळे मेसेज आपण व्हॉट्सअपला पाठवतो, भले तो लग्नाचा असू, जन्मदिवसाचा असू, नाहीतर पार मृत्यू झाल्यानंतर श्रद्धांजली श्रद्धांजलीचा असू, तो सुद्धा मेसेज आता आपण ह्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून युट्यूबच्या माध्यमातून असेल, फेसबुकच्या असेल किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून असून हेच मेसेज आता आपण सर्व करतोय. म्हणजे आपल्याजवळ आता एवढा सुद्धा वेळ राहिलेला नाही. पहिले कसे दोन चार मित्र असले तर माणसाला किंमत असायची आणि जास्त मित्र असले तर अजूनच समाजामध्ये त्याला महत्व असायचं. पण आता तसं राहिलेलं आहे का? तर बिलकुल राहिलेलं नाही. आता फक्त तुमच्याकडे मोबाईल असला की तुम्हाला मित्रांची गरज लागत नाही, ना मुलांची गरज लागते, ना बायकोची गरज लागते, ना अजून कुणाची गरज लागते. मोबाईल असला की एवढं एंटरटेनमेंट होतंय की विचारायची सोय नाही. तासन तास माणसं याच अँड्रॉइडच्या माध्यमातून मोबाईलवरती खेळून राहिलेले आपल्याला पाहायला मिळून येतात. बांधवांनो, म्हणजे काय झालंय याच्यामुळं आपलं कुठंतरी सर्वस्व नाहीसं होत चाललंय. ज्या पद्धतीनं म्हणतात की पृथ्वी तलावरती माणूस आला आणि त्याला एक शेपूट होतं, त्याला आता आपल्याला माकड हाड माकड हाड सुद्धा त्या जागी असतं, पण त्या शेपटाचा उपयोग माणसाने केला नाही म्हणून त्याचं शेपूट गळून पडलं. त्याच पद्धतीने आता असं झालंय की माणसाचे असे बरेचसे अवयव आता गळून पडणार आहेत, कारण त्याचा उपयोगच मानव कर माणूस करत नाहीये. तो अँड्रॉइडच्या जगात एवढा कनेक्ट झालाय, एवढा सामील झालाय की स्वतःचं सर्वस्व तो या माध्यमातून शोधू पाहतोय. म्हणजे काहीही अडचण आली, मनात जो जो विचार आला त्या विचाराचं सोल्युशन सोशल मीडियावरती याच प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला मिळतंय. मग तुम्हाला खाण्याचे पदार्थ शोधायचे आहेत, त्याच्या रेसिपी शोधायच्या आहेत, त्या सुद्धा मोबाईलवरती. तुम्हाला कुठल्या खेळाची माहिती शोधायची, खेळायचा ड्रेस कोड शोधायचा आहे, खेळाचं साहित्य शोधायचं आहे, तेच ऑनलाईनच्या माध्यमातून या सोशल मीडियावरती. तुम्हाला ड्रेस पाहिजे, कपडे पाहिजे, शूज पाहिजे, बूट पाहिजे, गॉगल पाहिजे, असंख्य अजून काही गोष्टी तुम्हाला पाहिजे तर याच माध्यमातून तुम्हाला उपयोग शोधाव्या लागतात. शेतीविषयक माहिती पाहिजे, झाडांविषयक माहिती पाहिजे, जे जे काही तुम्हाला हवंय ते तुम्हाला सोशल मीडियावरती आत्ता पाहायला मिळतं, त्याची माहिती मिळते. कुठल्याही महापुरुषाची पहा, कुठलाही इतिहास पहा, कुठल्या जातीची माहिती असू द्या, कुठल्या शस्त्राची माहिती असू द्या, नाहीतर अजून काही अशा असंख्य गोष्टी आहेत. मगाशी म्हटलं तसं तुमच्या मनात विचार येईल ती गोष्ट सोशल मीडियाच्या माध्यमावरती तुम्ही सर्च करू शकता. एका क्लिकवरती त्याचे हिस्ट्री तुम्ही जाणून घेऊ शकता. म्हणून हे माध्यम किती महत्वाचं आहे हे तुमच्या लक्षात आले असेल. पण बांधवांनो, याच माध्यमाच्या माध्यमाचा वापर करून अनेक गैरप्रकार सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. अनेक जणांची फसवणूक सुद्धा या सोशल मीडियाच्या माध्यमातून होते. अनेक जण व्यक्त होताना, रिएक्ट होताना चुकीच्या पद्धतीने होतात, त्याच्यातून एखाद्याचं जीवन सुद्धा संपू शकतं. हा साधा विचार सुद्धा आज कुणी करायला तयार नाही. आता काही दिवसांपूर्वी एक पोस्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाली, फेसबुकवरती ते सतत वेगवेगळ्या अंगाने दाखवली गेली. मांडेकरांनी त्यांच्या मुलाचं ठेवलेलं नाव, त्यांच्या बायकोनी दिलेलं फेसबुकवरचं स्टेटमेंट आणि त्याच्यावर रिॲक्ट झालेले अनेक लोक.
त्यांना ट्रोल केलं गेलं आणि अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. सोशल मीडिया या प्लॅटफॉर्मवरती जी लोक कामं करतात ती पाच तऱ्हेची लोक असतात. पहिला जो पोस्ट करतो तो, दुसरा जो लाईक करतो तो, तिसरा जो कमेंट करतो तो, चौथा जो शेअर करतो तो आणि पाचवा जो काहीच करत नाही नुसता पाहत राहतो तो. अशा पाच तऱ्हेची नाना प्रकारची लोक या माध्यमामध्ये आपल्याला पाहायला मिळून येतात. जो पोस्ट करतो तो पोस्ट करून जातो, मात्र जो रिॲक्ट करतो, कमेंट करतो तो मात्र त्याला आवडत नाही, त्याच्या मनाला पटत नाही, त्याला काय वाटतं किंवा त्याला चुकीचं आहे का बरोबर हे न पाहता समोरच्या कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या राजकारणातला आहे तो तर पाहून त्याच्यावरती रिॲक्ट होत असतो. जळणारी सुद्धा लोक भरपूर काही असतात, म्हणजे कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे याला पाहून सुद्धा ट्रोल केलं जातं, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि काही लोक अशी आहेत कुठलीही पोस्ट दिसना फक्त लाईक करायची, स्क्रोल करायची, लाईक करायची, स्क्रोल करायची. तिसरी लोक आहेत की जे लाईक करून शेअर करतात, त्यांना ती पोस्ट आवडलेली आहे, त्यांच्या मनाला पटलेली आहे, अशी लोकच ती पोस्ट आणि शेअर करतात. काही लोक आपल्या जवळचा आहे, आपल्या भावकीतला आहे, आपल्या धर्माचा आहे, आपल्या जातीचा आहे किंवा आपल्या पक्षाचा आहे म्हणून ते लाईक आणि शेअर करतात, अशी बरीच लोक असतात. पण काही लोक अशी असतात की ज्यांना काहीच पडलेलं नाही, फक्त कमेंट बॉक्समध्ये यायचं, कोण काय रिॲक्ट झालंय ते वाचायचं आणि त्याला अनुसरून आपली कमेंट त्याच्या खाली पोस्ट करत राहायचं. म्हणजे माझ्या मनाला पटत नाही, मला ते आवडत नाही, मला ते बघायला आणि वाचायला सुद्धा आवडत नाही म्हणून काहीतरी बोगस कमेंट त्याच्यावरती करायची, त्याला ट्रोल करायचं असं म्हटलं जातं. म्हणजे असे ट्रोल करणारे असंख्य या सोशल मीडियावरती आहेत. पोस्ट करणाऱ्यांनी ते किती मनाला लावून घ्यायचं हे ज्यानं त्यानं समजून घेतलं पाहिजे. असे अनेक पेज आहेत, म्हणजे निलेश राणेच्या पेजवर तर जर तुम्ही जाऊन बघितलं तर असंख्य लोक निलेश राणेला नाना प्रकारे हिनवत असतात, नाना प्रकारे खिजवत असतात, त्याच्यावर अनेक ट्रोलिंगच्या कमेंट असतात. पण निलेश राणे कधीही त्याच्या पेजवरती जाऊन त्याला रिएक्ट होत नाही किंवा त्याला रिपोर्ट करत नाही, त्याच्या खाली तो पोस्ट करत नाही. कारण त्याला माहिती आहे ज्याला बोंबलायचंय त्याला बोंबलू द्या, मला जे साध्य करायचंय, मला जे बोलायचंय ते मी बोलतच राहणार. म्हणून अशा पद्धतीचं काम केलं पाहिजे. तशाच पद्धतीनं संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे, त्याला असंख्य लोक त्याच्या पोस्ट खाली शिव्या देत असतात, पण संतोष शिंदे त्याच्यावर बिलकुल रिॲक्ट होत नाहीत. तो दाखवत नाही मला राग आलाय का मला आनंद आलाय. अशीच लोक या प्लॅटफॉर्मवरती टिकून राहू शकतात.
असे बरेच लोक आहेत त्याच्यामध्ये निखिल वागळे सर असतील, त्यांच्या पण पोस्ट खाली तुम्ही जाऊन बघा, त्यांच्या कमेंट एकदा वाचा, मग तुम्हाला समजेल कशा पद्धतीने लोक कशा ट्रोल करतात. मग त्याच्यामध्ये हिंदूंचं पेज असेल, त्याच्यामध्ये मुस्लिमांचं पेज असेल, त्याच्यामध्ये ख्रिश्चनांचं पेज असेल, त्याच्यामध्ये मराठा असेल, धनगर असेल, माळी असेल, म्हणजे नाना प्रकारच्या लोकांचे नाना पेज आहेत. पण बाकीची लोक जे आहेत त्या ते त्यांच्या पेजवरती जाऊन चुकीच्या कमेंट करत बसतात, फालतूगिरी करत बसतात, म्हणजे काही त्यांना देणं घेणं नसतं आणि त्याच्यावरती कमेंट करत बसतात. आणि याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, असंख्य लोक अशी आहेत की ज्यांनी डुप्लिकेट अकाउंट काढलेले आहेत, त्यांचे प्रोफाईल ब्लॉक केलेले असतात, त्यांचा एकही सबस्क्रायबर नसतो, त्यांनी स्वतःचा फोटो सुद्धा प्रोफाईलवरती ठेवलेला नसतो आणि त्यांनी फक्त आणि फक्त त्यांचं एकच काम असतं, कुणी पोस्ट केली की लगेच त्याच्या खाली जायचं आणि त्याला ट्रोल करायचं, अर्वच्च भाषेमध्ये शिवीगाळ करायची, कशाही नाना प्रकारे हिनवत राहायचं, नाना प्रकारे खिजवत राहायचं. याला दीड दमडीची अक्कल नसते, याच्याकडे दम सुद्धा नसतो, याच्या बुडात दम सुद्धा नसतो की आपण एखादी पोस्ट करावी म्हणून. आपले विचार आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून रिॲक्ट होऊन पाहावं की किती लोकांना आवडतात, तुमच्या मताशी किती लोक सहमत आहे, एकदा पोस्ट करून तर बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपले विचार किती लोकांना पटतात. मग दुसऱ्यांनी टाकलेली पोस्ट, दुसऱ्यांनी व्यक्त केलेले विचार त्याच्यावरती जाऊन, त्याच्या पेजवर जाऊन आपल्याला काय झक मारायची गरज आहे, त्याला हिनवायची गरज आहे, त्याला काहीतरी म्हणायची गरज आहे. तो त्याच्या पद्धतीने वागतोय, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या, पुढं चला, स्क्रोल करा, एवढंच आहे. काही लोक अशी आहेत की माझ्या पोस्टवरून त्यांनी मला शिवी दिली, त्यांनी मला असंच का म्हटलं, त्यांनी मला तसंच का म्हटलं, तुझा काय संबंध आहे माझ्या पेजवर येऊन देतो, एवढं मनाला लागून घेतात. म्हणजे त्या मांडेकरांनी जसं घेतलंय, मुलाचं नाव ठेवलंय काय, आणि त्याच्यावरून बऱ्याच हिंदू कम्युनिटीच्या लोकांनी त्यांना हिनवलंय, त्याच्यावर येऊन पार मांडेकराला आपलं मत मांडायला लागलं, मी शिवाजीचं पात्र करणार नाही, त्याची बायको तर म्हटले मी कायस्थ ब्राह्मण आहे पण कसे मी कास्ट सुतार आहे, म्हणजे असा नाना प्रकाराला ऍक्शनला रिॲक्शन तुम्हाला त्या ठिकाणी करत बसायला लागतं. म्हणून तीच लोक या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर टिकतात जी या कमेंटकडं, या ट्रोलरकडं डोळे झाक करतात. ज्याला पुढं जायचंय त्यांनी पाठीमागं वळून बघायचं नाही, खाली कमेंट वाचायला जायचं नाही, त्यांनी फक्त आणि फक्त पोस्ट करत राहायच्या आणि आपलं पुढं चालत राहायचं. तर आणि तरच या माध्यमातून तुम्ही टिकू शकता, तरच तुम्ही पोस्ट करत राहा सोशल मीडियावरती, नाही तर तुमचं काम नाही. जे लोक पोस्ट करतात आणि त्याच्यावर विचार करतात, कमेंटला रिॲक्ट करत बसतात, रिपोर्ट करत राहतात, त्याला उत्तर देत राहतात, त्यांनी सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म वापरू नये.
बऱ्याच लोकांनी या छोट्या छोट्या गोष्टींवरून आत्महत्या केल्यात आणि बऱ्याच जणांनी छोट्या छोट्या स्टेटसवरून पार मर्डरपर्यंत गेलेत, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. पण चुकीच्या गोष्टींना या ठिकाणी थारा नाही, त्या कधी ना कधी उघड होतात. त्याच्यासाठी आता नवीन पोलिसांचा सायबर क्राईम निर्माण झालेले आहेत. जर खोट्या पोस्ट केल्या जातील, जर खोट्या कमेंट केल्या जातील तर त्याला कायद्याच्या कसोटीमध्ये गुन्हा दाखल होऊ शकतो. हा सुद्धा विषय या ठिकाणी महत्त्वाचा आहे, समजून घेतला पाहिजे. म्हणून मी खोटा अकाउंट काढले मग मी सापडणारच नाही ह्या भ्रमामध्ये कुणीही राहू नये. शोधायचं म्हटलं की सगळं सापडतं. त्याच्या I D वरून, सगळ्या मोबाईलवरून जे अकाउंट ओपन केलंय, फ्रेंड लिस्टमधून सगळ्या गोष्टी समजून येतात. हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. म्हणून रिॲक्ट होताना समजून उमजून घेऊन बोललं पाहिजे. एकाच्या एखाद्याच्या मनाला ती गोष्ट लागल, त्याला त्याचा त्रास होईल अशी गोष्ट करू नये. चुकीच्या गोष्टीचं समर्थनही करू नये आणि चुकीच्या गोष्टीला पाठिंबा सुद्धा देऊ नये, अशा मताचा निदान मी तर आहे. म्हणून बांधवांनो, सोशल मीडिया जेवढा फायद्याचा आहे तेवढाच तो तोट्याचा सुद्धा आहे, हेच या ठिकाणी मला समजून सांगायचं होतं. बाकीचं आपण सर्वजण सुज्ञ आहात, आपला सर्वांना सगळं काही कळतं. तुर्तास या ठिकाणी थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.